नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्रांनो महाराष्ट्र राज्यामध्ये सध्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे नुकसान झालेले आहे. शेतकरी बऱ्याच दिवसापासून सरकार काय मदत जाहीर करते, हेक्टरी किती प्रमाणामध्ये मदत सरकार जाहीर करत आहे याच्याकडे शेतकऱ्याचे लक्ष लागून होते. तर आज सरकारकडून घोषणा करण्यात आली आहे. तर सरकारने आज कशा प्रकारे कोणत्या शेतकऱ्याला किती मदत जाहीर केलेली आहे याची सविस्तर माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. संपूर्ण माहिती पाहण्यासाठी व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत नक्की बघा. शेवटी व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व अशाच नवनवीन शेतीविषयक माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये पूर परिस्थिती व अतिवृष्टीमुळे राज्यातील बहुतांश शेतकऱ्यांचे नुकसान अतोनात झालेले आहे. शेतकऱ्यांच्या जमिनी वाहू वाहू गेलेल्या आहेत. त्याच्यानंतर शेतकऱ्याचे जी पीक आहे ती देखील वाहून गेलेले आहे. बऱ्याच शेतकऱ्यांचे जनावरे वाहून गेलेले आहेत, काही काही जनावरे मृत पावलेले आहेत, कुणाच्या विहिरी बुजलेल्या आहेत. अशा अनेक नुकसान शेतकऱ्याचे झालेले आहे. याच्यामध्येच आता सरकारकडून जी काय मदत जाहीर करण्यात आलेली आहे ती पुढील प्रमाणे आहे. तर शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांची जमीन खरडून गेलेली आहे अशा शेतकऱ्यांना एकूण हेक्टरी साडेतीन लाख रुपयाची मदत हेक्टरी सरकार करणार आहे. त्यानंतर बियाणे व खतासाठी हेक्टरी दहा हजार रुपयाची मदत सरकारकडून करण्यात येणार आहे, अशा प्रकारची माहिती आहे. व त्यासोबतच हंगामी बागायतदार शेतकऱ्याला हेक्टरी सत्तावीस हजार रुपयाची मदत सरकार देणार आहे. व कोरडवाहू शेतकऱ्यांना हेक्टरी साडे अठरा हजार रुपये प्रति हेक्टरप्रमाणे शेतकऱ्याला मदत राज्य सरकार देणार आहे. त्यानंतर ज्याची कायमस्वरूपी बागायती जमीन आहे अशा कायमस्वरूपी बागायती शेतकऱ्याला हेक्टरी बत्तीस हजार रुपयाप्रमाणे सरकार मदत देणार आहे. त्यानंतर जर ज्या शेतकऱ्यांची विहीर असेल, ही विहीर बुजली असेल किंवा विहिरीमध्ये गाळ गेला असेल, तर बऱ्याच शेतकऱ्यांचे काय होतं, पाणी साचल्यामुळे किंवा शेतातून पाणी वाहिल्यामुळे जी काही विहीर आहे ही विहिरीची पडझड होते, विहिरीमध्ये गाळ जातो, विहीर थोडेफार प्रमाणात बुजते. त्याच्यामुळे त्या ज्या शेतकऱ्यांच्या विहिरीचे नुकसान झालेले आहे अशा शेतकऱ्यांना विहिरीसाठी तीस हजार रुपयाचे अनुदान सरकार देणार आहे. त्यानंतर इन्स्प्रा इन्फ्रास्ट्रक्चरसाठी दहा दहा हजार कोटी मंजूर करण्यात आलेले आहेत. व त्यानंतर जे काय आहे सर्व मदत जर आपण कॅल्क्युलेट केली तर पंचेचाळीस लाख शेतकऱ्यांना पंचेचाळीस पंचेचाळीस लाख शेतकऱ्यांची शेतकऱ्यांनी पीक विमा उतरले भरलेला आहे. या पीक विमा भरलेल्या शेतकऱ्यांना जे काय आहे पीक विम्याची देखील मदत सरकारने जाहीर केलेली आहे. ती पण मदत सरकार त्यांना पीक विम्यामधून करण्यात येणार आहे. तर ही जी काय सर्व मदत आहे यासाठी एकोणतीस जिल्ह्यामध्ये दोनशे त्रेपन्न तालुके व दोन हजार एकोणसाठ पूर्ण जे काही मंडळ आहेत एवढ्या मंडळाला ही मदत जाहीर करण्यात आलेली आहे. आता यामध्ये देखील जो काही विमा आहे विम्याचे अपडेट आपण घेऊन उद्याच्याला टाकूया की विमा कशा प्रकारे शेतकऱ्याला मिळणार आहेत. तर आपण सांगितलेल्या माहितीप्रमाणे आता शेतकऱ्याला राज्य सरकार हेक्टरीप्रमाणे मदत करणार आहे. त्यामुळे जरी शेतकऱ्याच्या मागणीप्रमाणे आता सहसा शेतकऱ्याला सरसकट पन्नास हजार ते एक लाख रुपयापर्यंतची मदत करा अशी मागणी शेतकऱ्यांची होती, परंतु शेतकऱ्यांच्या मागणीसारखी मदत नाही केली, परंतु सरकारने अशा प्रकारे ही शेतकऱ्याला मदत केलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा व अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब नक्की करून ठेवा. धन्यवाद मित्रांनो.